नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, आदित्य पारू मंदिराच्या बाहेर उभे असतात. पारू म्हणत असते, आदित्य सर थांबा, मला तुम्हाला आज काहीतरी सांगायचं आहे. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. तुमच्यावरचं प्रेम मला नाही विसरता येतंय. तुम्ही सांगा मी काय करू? तेव्हा आदित्य बोलतो, पारू अगं हे सगळं काय बोलतेस तू? तेव्हा पारू बोलते, आदित्य सर आतापर्यंत मी माझ्या सगळ्या भावना लपवल्या, पण आता मला जमत नाहीये. माझं स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर आहे. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. सर तुम्ही आहात म्हणून माझं आयुष्य आहे आणि तुम्ही जर माझ्या आयुष्यात नसाल ना तर मी नाही जगू शकत. आणि हे सगळं बोलत असताना पारूच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत असतात. तेवढ्यातच आदित्य बोलतो, पारू तुला एक गोष्ट सांगू का? माझं तुझ्यावर तुझ्यापेक्षाही जास्त प्रेम आहे. आणि हे ऐकून तर पारूला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, काय आदित्य सर तुमचं खरंच माझ्यावर प्रेम आहे? तेव्हा आदित्य बोलतो, खरंच पारू, माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे. I love you. असं म्हणतच ती आदित्यला घट्टाशी मिठी मारते आणि बोलते, आदित्य सर माझी इच्छा इतक्या लवकर पूर्ण होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. तर प्रेक्षकांनो तुम्ही बरोबर ओळखलंय, ही पारू दिवसा ढवळ्या स्वप्न पाहत असते. तेवढ्यातच तिथे प्रताप येतो आणि बोलतो, प्रिया आणि प्रीतम कुठे आहेत? तेव्हा पारू बोलते, देवळात. तेव्हा प्रीतम बोलतो, चला चला पटकन देवळात चला. आणि तिघेही आता देवळाकडे धाव घेतात. प्रताप आता देवळात जातो आणि बोलतो, प्रिया प्रीतम चला इकडून निघून जा, आबासाहेब कधी इकडे येत असतील, ते निघालेत घराच्या बाहेर. तेव्हा पारू बोलते, होय होय प्रताप दादा अगदी बरोबर बोलतायत. प्रीतम सर तुम्ही प्रिया मॅडमला घ्या आणि इकडून निघून जा. प्रीतम आता प्रियाकडे बघतो आणि बोलतो, प्रिया मॅडम तुमची तयारी आहे का? तेव्हा प्रिया बोलते, हो आहे. आणि मग काय, प्रीतम प्रियाचा हात हातात घेतो आणि तिकडून निघून जातो. ते दोघेही तिकडून गेल्यानंतर तिथे आबासाहेब येतात त्यांच्या क्लासिक थारमधून. समोर पाहतात तर काय, पारू आणि आदित्य उभे असतात. आबासाहेब बोलतात, बोला माझी मुलगी प्रिया कुठे आहे? बोला कुठे आहे माझी मुलगी? बोला माझ्या मुलीला कुठे लपवून ठेवलंय? आणि मला एक सांगा, तो नंदी कुठे आहे? खाल्ल्या ताटात शेण कालवणारी माणसं आहात तुम्ही. तेव्हा पारू आबासाहेबांच्या समोर हात जोडते आणि बोलते, आबासाहेब आधी तुम्ही शांत व्हा. आम्हा दोघांना तुम्हाला जे काही सांगायचंय ते जरा शांत डोक्याने ऐकून घ्या. आणि तेवढ्यातच तिथे प्रीतम आणि प्रिया येतात एकमेकांच्या हातात हात घालून. आणि हे दृश्य पाहून तर आबांना इतका राग येतो, ते दोघांच्या अंगावरती धाव घेणार. तेवढ्यातच प्रताप मध्ये येतो, मध्ये पडतो आणि बोलतो, आबासाहेब प्लीज थांबा, प्रियाला इकडे मी घेऊन आलोय. आणि हे ऐकून तर आबासाहेबांना इतका राग येतो, ते प्रतापचं सटासट थोबाड फोडू लागतात. प्रिया आता मध्ये पडते आणि बोलते, आबासाहेब प्लीज त्यांना मारू नका, भाईची यात काही एक चूक नाहीये. तेव्हा आबासाहेब बोलतात, नाही नाही चूक अशी नाही, या लोकांनी तुला इथे जबरदस्ती पळून आणलंय, आता या लोकांना मी काही सोडत नाही. असं म्हणतच ते आता प्रीतमच्या अंगावरती झेप घेणार. तेवढ्यातच प्रिया मध्ये पडते आणि बोलते, आबासाहेब मला इथे कोणीच फसवून नाही आणलेलं, मी इथे स्वतःच्या मर्जीने आलीये. आणि हे ऐकून तर आबांना खूप मोठा धक्का बसतो.
ते बोलतात, काय म्हणजे माझ्या पोटच्या मुलीनेच मला फसवलंय? तेव्हा आदित्य बोलतो, अहो आबासाहेब, आम्हाला तुम्हाला फसवायचं नव्हतं आणि तसंही तुम्ही प्रिया आणि प्रीतमचं साखरपुडा करणार होतास ना, आणि हे सत्य जर साखरपुडा झाल्यानंतर तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? आबासाहेब, आम्हाला तुम्हाला नव्हतं फसवायचं, कारण तसे संस्कार आमच्या आईवडिलांनी नाही केलेत आमच्यावर. आम्हाला त्यांनी फक्त एकच गोष्ट शिकवली आहे की कधीच कोणाला नाही फसवायचं. तेव्हा आबासाहेब बोलतात, ते तुझ्या आईवडिलांचे संस्कार मला नको सांगूस, ते कसे आहेत ना हे मला चांगलंच माहिती आहे. ती अहिल्या एक नंबरची नागिन होती आणि तिची मुलंसुद्धा तशीच आहेत. ती मला डसली, माझ्या घराला डसली, माझ्या विश्वासाला डसली. ते काय संस्कार करणार आहे यांच्यावर? आता मला खरं खरं सांगा, तिनेच तुम्हाला पाठवले ना हे सगळं करायला? तेव्हा आदित्य बोलतो, नाही आबासाहेब नाही, अहो तिला तर माहितीसुद्धा नाहीये की आम्ही इथे आहोत ते. तेव्हा आबासाहेब बोलतात, गप रे, मला माहीतच आहे तुमचं रक्तच बैमान आहे. आणि आता मात्र आदित्यला राहवत नाही, तो जोरातच ओरडतो, बास आबासाहेब, मी माझ्या आईच्या विरुद्ध एकही शब्द ऐकून घेणार नाही. मी विसरून जाईन की तुम्ही प्रियाचे वडील आहात आणि त्यानंतर माझ्या हातून जे काही घडेल ना त्याला मी जबाबदार नाहीये. तेव्हा आबा त्याला जोराचा धक्का मारतात आणि बोलतात, ए सांग काय करणार आहेस, बोल ना काय करणार आहेस तू? तू विश्वासघातकी आहेस आणि विश्वासघातकीच राहणार आहेस. आणि तुझी आईसुद्धा तशीच निघाली, बैमान निघाली, विश्वासघातकी निघाली. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब अहो तुमचा देवी आईंवर इतका जीव होता, मग असं काय घडलं की तुमचं नातं इतकं बिघडलं? तेव्हा आबासाहेब बोलतात, का मी का सांगू, याच्या आईनं सांगितलं नाही का की तिने काय केलंय ते? आणि हे जे काही भयंकर सत्य आहे ना ते मला विचारू नका, हे तिलाच विचारा. विचारा जाऊन तिला की 20 वर्षापूर्वी ती तिच्या भावाबरोबर कशी वागली होती ते. चल प्रिया असं म्हणत असते प्रियाचा हात पकडतात आणि तिला तिकडून घेऊन जाऊ लागतात. तेवढ्यातच आदित्य बोलतो, आबासाहेब थांबा, मी माझ्या आईला चांगलंच ओळखतो, ती असं अजिबात वागणार नाही ज्यामुळे तिच्या भावाला त्रास होईल. तेव्हा पारूसुद्धा बोलते, हो आबासाहेब, मी त्यांना देवी म्हणते, कारण माझी त्यांच्यावर लई श्रद्धा आहे आणि मला खात्री आहे माझ्या देवी कधीच कुणाबरोबर चुकीचे वागणार नाहीत. तेव्हा प्रियासुद्धा बोलते, मला सुद्धा माझ्या आबांवर खात्री आहे, ते कधीच कोणाबद्दल असं खोटं बोलणार नाहीत. तेव्हा पारू बोलते, आबासाहेब अहो आता तरी सांगा नक्की असं तुमच्यामध्ये काय झालं होतं? तेव्हा आबा बोलतात, मी सांगणार नाही, चला इकडून चालते वा, माझ्या डोळ्यासमोर एक मिनिटसुद्धा थांबू नका. तेवढ्यातच प्रिया बोलते, नाही आबा, त्यांच्या आईची शिक्षा त्यांना का देताय तुम्ही? मी अहिल्यादेवींना ओळखते, मी त्यांच्या घरी राहिली आहे आणि मला माहिती आहे त्या कशा आहेत ते. त्यांनी तुम्हाला फसवलेलं नाहीये आणि प्रीतम सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. अहो हा प्रीतम किर्लोस्कर इतका मोठा माणूस आहे, पण त्याने प्रेमासाठी काय नाही केलं. आणि हे ऐकून आबासाहेबांना खूप राग येतो. ते बोलतात, प्रिया आता तू सुद्धा त्यांचीच भाषा बोलतीयस, बरोबर आहे, या लोकांनी तुला फितवलंय. प्रिया तू चांगलेच पांग फेडलेस, पण एक लक्षात ठेव, या पापी माणसांच्या घरी मी तुला सून म्हणून कधीच पाठवणार नाही, कधीच म्हणजे कधीच नाही.
तेव्हा प्रिया बोलते, आबा अहो पापी नाही आहेत ते. प्रीतम सरांनी एवढा प्रेम करणारा नवरा मला कधीच मिळणार नाही. तेव्हा आबा बोलतात, अच्छा म्हणजे तू सुद्धा फिरली आहेस तर बरोबर आहे, तू सुद्धा अहिल्याकडे राहिली आहेस ना. वाण नाही पण गुण मात्र नक्कीच लागलेला दिसतोय. जा खुशाल जा त्यांच्याकडे. तेव्हा प्रिया बोलते, नाही मी तिकडे जाणार नाही, कारण या घडीला मला सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही आहात. नवीन नाती जोडायला मी जुन्या नात्यांची नाळ नाही तोडू शकत. मी इथून जाईन तर फक्त तुमच्या परवानगीने, तुमच्या खुशीने, नाहीतर नाही जाणार. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तेव्हा आता आबासाहेब प्रियाला तिकडून घेऊन जाऊ लागतात. तेवढ्यातच पारू त्यांना अडवते आणि बोलते, आबासाहेब तुम्ही मला स्वतःची मुलगी मानता ना, आणि म्हणूनच आज ही मुलगी एका बापाकडे काहीतरी मागतीये. आबासाहेब प्रीतम सर आणि प्रिया मॅडमला नका वेगळं करू. उद्या प्रीतम सरांचं लग्न आहे. आम्ही एकदा का इकडून गेलो तर प्रीतम सरांचं लग्न होणारच आहे. आबासाहेब प्लीज आम्हाला परवानगी द्या. तुमच्या परवानगीने आम्हाला प्रिया मॅडमला तिकडे घेऊन जाऊ द्या. तेव्हा आबासाहेब बोलतात, नाही पार्वती, किती काही एक होऊ दे, त्या घरामध्ये मी माझ्या पोरीला नाही पाठवणार. असं म्हणत असते प्रियाला तिकडून घेऊन जातात. तर आता सीन चेंज होतो. अहिल्या आदित्यला फोन करते आणि बोलते, आदित्य बाळा तुम्ही निघालाय ना? तेव्हा आदित्य बोलतो, हो आम्ही निघालोय. अहिल्या ठीक आहे बोलते आणि फोन ठेवते. ही दिशा मात्र हळदीचा ड्रेस घालून तिथेच बसलेली असते. ती जोरजोरात रडू लागते. अहिल्या बोलते, दिशा अगं काय झालं, का रडतीयस? तेव्हा दिशा बोलते, मला फार भीती वाटते, प्रीतम वेळेवर येईल ना? तेव्हा अहिल्या बोलते, हो ग दिशा येईल, हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द ते कधीच नाही मोडणार. आणि आजचा भाग इथे संपतो. पण पारू नक्कीच काहीतरी करेल ज्यामुळे आबासाहेब प्रियाला घरी घेऊन जाण्याची परवानगी देतील.